अखिल भारतीय महानुभाव संमेलन तथा श्रीमद भागवत गीता जयंती महोत्सव यंदा गुजरातमध्ये मोठ्या उत्साहात 20, 21 आणि 22 डिसेंबर रोजी संपन्न झाला. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर अण्णा पाटील यांनी आयोजित केलेल्या या संमेलनात देशभरातील साधू संत, महंत, तपस्विनी आणि सद्भक्तांनी आपला सहभाग नोंदवत संमेलन यशस्वी केले. तर बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी गुजरात येथील संमेलनास भेट दिली. गेल्या वर्षी नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृहावर असे अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यास देशभरातील महानुभाव पंथीय साधू संत महंतांसह राजकीय पक्षातील व्यक्तिमत्वांनी हजेरी लावत संमेलन यशस्वी केले होते. त्यामुळे आयोजक दिनकर अण्णा पाटील यांनी यावर्षी गुजरात येथील बलसाड कपराडा येथील वाळविहीर येथे 3 दिवसीय संमेलनाचे आयोजन केले होते. विविध राजकीय पक्षाचे नेते यांनी भेट दिली. तर महानुभाव पंथाचे परमपूज्य मोठे बाबा अकोळनेकर, गुजरात राज्याचे आमदार जितूभाई चौधरी, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सुनील भुसारा, दत्ताजी गायकवाड, प्रकाश नन्नावरे, राजेंद्र जायभावे आदींसह बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी भेट देत संमेलनात आपला सहभाग नोंदवला. या ठिकाणी 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमात भाविक भक्तांनी मोठ्या दिमाखात आपला सहभाग नोंदवला. धर्मासाठी, पंथासाठी, परब्रह्म परमेश्वराच्या भरोच्यावाडा ताब्यात मिळवण्यासाठी आणि अतिदुर्गम भागात गुजरात राज्यात नाशिक व पालघर जिल्ह्यात गोरगरीब आदिवासी फार मोठ्या प्रमाणात महानुभाव पंथाची वाढ झाल्याने खास करून महानुभाव पंथीय भाविकांची ताकद वाढावी यासाठी देखील या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
त्या लोकांशिवाय आपल्याला प्राप्त होणे कठीण आहे. म्हणून आमचे श्रीकृष्ण महाराजांनी हे या श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये गुरु शिष्याचं वर्तन सांगितलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेकडे देवा आणि भक्ताचं वर्णन सांगितलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये मित्र मित्राचं वर्णन सांगितलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेकडे भगवंतांच्या अनेक लीळेमध्ये असंही सांगितलेलं आहे की तुम्ही माझे स्थान नमस्कार करा, त्याच्यासाठी तुम्हाला प्रमाण देव द्विज गुरु प्रार्थना भोजनम शौच मार्जवम ब्रह्मचर्य अहिंसाच शारीरम तप उच्यते. तिथे देव कोण? साक्षात परमेश्वर अवतार तर आमच्या समोर नाहीये.
त्यांचा आम्हाला आपण
पुत्र जन्मावा ऐसा गुंडा का त्याचा त्रैलोकी झेंडा.
40 काम करतोय,
आमचे धर्मसेवक
40 कोटीचं काम
दिनकर अण्णा पाटील यांनी जो
परंतु मी जाहिरात केलेली 10 रुपयाचं कुठं पावती फाडली
संकल्प केला, आज
काम करणं हाच माझा धर्म आहे आणि परमेश्वराने मला तो म्हणून काम करण्यासाठी दिलेला आहे.
6 महिन्यापासून गेल्या या कार्यक्रमाला अहोरात्र दिनकर अण्णा आणि त्यांची संगडी बाळासाहेब सानप असल, प्रकाशजी ननवरे असतील आणि अरुण मानभाऊ असल आणि दत्ताभाऊ गायकवाड यांनी भरपूर काही श्रम घेतलं.
या ठिकाणी परिषदेच्या संदर्भात मला काही लोक रात्री बोलले की परिषदेचे पैसे गोळा केले. परिषदेचे नाशिक मंडळींनी भरभरून केलं, दिल्लीच्या मंडळींनी भरभरून केलं. परिषदेसाठी माझा मानस आहे की ज्याप्रमाणे मी परिषद स्थिर केलं, स्वामीग्रामही स्थिर केलं, त्याप्रमाणे मी परिषद स्वतः स्थिर केल्याशिवाय करोडो रुपयाचा निधी परिषदमध्ये करून त्याच्या व्याजातून परिषद चालली पाहिजे.
6 महिन्यापासून जवळजवळ 6 महिन्यापासून जवळजवळ त्यांनी घरचा कामधंदा न पाहता सर्व काही आतापर्यंत त्यांनी एकच ध्यास धरला का आताचं जे सरकार आहे ते सरकार जर मोदी साहेबांचं आहे, मोदी साहेब मंत्री असताना त्याही टायमाला आम्ही निवेदन दिलं होतं का आमचं जे भडोचं जे मंदिर आहे ते मंदिर आमच्या ताब्यात मिळावा, त्याही टायमाला झालं नाही.
ही दरिद्री परिषद मला नष्ट करायची आहे आणि म्हणून जे लोक स्वच्छते पैसे घेतात ते घेतलेले आहेत. मागच्या आमचे जे सहकारी आहेत त्यांनी साळकर बाबा जर सोडले तर कोणीही 10 पैसे दिलेले नाही. आणि तीच मंडळी हिशोब मागते, अरे गेली 40 वर्ष मी करोड रुपयाचं काम केलं, त्याच्यात कुठलाही भ्रष्टाचार केला नाही आणि परिषदेसाठी कशाला करेल?
आता सुद्धा आम्हाला खूप काही आशा आहे आणि
मी माझ्या त्यात 50,000 टाकलेले आहेत. सांगायचे तात्पर्य, यापुढे हे तीर्थ आहे स्थान किंवा कुठलंही स्थान, गंगापूरचं स्थान असो, अजूनही कुठले स्थान आहेत, तर या स्थानासाठी नाशिकची मंडळी त्याचबरोबर नागपूरची मंडळी कार्यकर्ते चांगले आहेत.
गुजरातमधले जे नरेंद्र मोदी साहेब आहे, आज त्यांचं सरकार आहे आणि खाली तेच आहे, केंद्रात आहे तेच आहे, राज्यात आहे तेच आहे, तर हिंदुत्वाचा मुद्दा जर त्यांनी जर एवढा मोठा यांना हाताळायचं काम चाललंय. आज आमच्या डोळ्यात देखत
आणि आता हे विद्यापीठ होत आहे या ठिकाणी सर्वांनी सत्कार तर त्यांचा करूच, पण सर्वांनी महंत कारंजकर बाबांच्या कार्यासंबंधी पंथाला जे योगदान दिलेलं आहे विद्यापीठाच्या माध्यमातून, त्यासाठी आपण त्यांचं टाळ्या वाजवा आणि त्यांचं स्वागत करा अशी मी आपण सर्वांना विनंती करतो.
जो राम मंदिराचा जो प्रश्न आहे तो सुटलाय आणि मग आम्ही मानव पंथाचे जे पूर्णपणे भारतभर जर झेंडा मिरवत असेल तर त्या ज्याचा झेंडा आम्ही घेऊन हिंडतो तोच जर आज त्या
सांगायचं तात्पर्य, या ठिकाणी हा जो जयंती महोत्सव या बरोबर आहे, जयंती महोत्सवाच्या संदर्भात बोलायचं झालं,
दुसऱ्याच्या ताब्यात असेल यवनांच्या, तर तो होता होईल तर आम्हाला कसा ताब्यात मिळेल आणि मिळून देतील अशी मी सर्वज्ञ वासनिक मंडळातर्फे तसंच अखिल भारतीय महानुभाव संमेलन या संमेलनातून नाशिक जिल्हा अध्यक्ष दत्तू पाटील कापसे माझ्या आयोजकांतर्फे सर्वांतर्फे मी आशा व्यक्त करतो का एक दिवस तरी आमचा काही संघर्ष करायची वेळ आणून देऊ नका आणि जेवढे रामराज्याला रामाचं मंदिर स्थापन करण्याला जेवढा वेळ लागला तेवढे आम्ही वेळ लागणार नाही, कारण तर 10 की लकडी एक बोजा, एक दिवस जर आम्ही ठरवलं तर आम्ही आता नाहीतरी दिनकर अण्णांनी सांगितलंय आम्ही दिल्लीला सभा घेऊ, आम्ही मुंबईला सभा घेऊ.
या जगात अनेक परमेश्वर मानले जातात. ते सर्व परमेश्वर आमच्यासारख्या संतांनी ग्रंथातून त्यांना एक स्थानमान दिलेलं आहे. पण एकच असा परमेश्वर आहे, भगवान या जगात परमेश्वर आहे, तो भक्त आहे. तो जगत हे जग माझ्या एका करंगळीवर आहे. अशा प्रकारचं आजच्या दिवशी भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलं आणि अर्जुनाला सांगत असताना अर्जुनही फार हुशार होता की ते कसं शक्य आहे असं अर्जुनाने मीमांसा देव मग त्यावेळी विचारलं की बा मग कधी झाला, आपण कधी झाला आणि हे काय सांगणार.
आणि आज जरी त्यांनी काही कामानिमित्त एकही मंत्री एकही काही जरी तिथं आले नसतील, पण आम्ही सेपरेट सभा घेऊन सनी त्यांना निमंत्रित करून सनी त्यांना आम्ही जबाब विचारणार आहे. आणि आम्हाला होता होईल तर आमचं जे भडोचं जे मंदिर आहे हे मंदिर ताब्यात घेतल्या बिगर आम्ही एकही
त्यावेळी अर्जुन भगवान कृष्णाने विश्वरूप दाखवलं आणि त्यावेळी अर्जुन शरण आला, शिष्यस्य हम स्वामिमां त्वं प्रपन्नम, की तो माझा शिष्य.
शेवटचा श्वासापर्यंत आम्ही एक प्रतिज्ञा केलेली आहे सर्व अनुयायांनी, वासनिक असेल, साधू संत असतील, एवढ्यांनी सर्वांनी एक निश्चय केलाय का आम्हाला जोपर्यंत भडोचं मंदिर ताब्यात मिळत नाही तोपर्यंत आम्ही कदापि थांबणार नाही.
आता स्वामींनी सांगितलं आहे जीव सर्व लोकांच्या आळी, भगवान कृष्णाने त्याच्या अगोदर सांगून ठेवलेलं आहे की सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि.